समृद्धी सहकारी बँक लिमिटेडचे उदघाटन आमदार सुहास कांदे व अंजुम कांदे यांच्या शुभहस्ते उत्साहात संपन्न झाले. या प्रसंगी नांदगाव मतदारसंघातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, शिवसेना नेते, पदाधिकारी, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी मनोगत व्यक्त करताना आमदार सुहास अण्णा कांदे यांनी या बँकेच्या माध्यमातून माझ्या मायबाप जनतेला, व्यापाऱ्यांना, लहान मोठा व्यवसाय करणाऱ्यांना, शेतकरी बांधवांना फायदा होईल या प्रामाणिक हेतूने आम्ही बँक सुरू करत आहोत असे सांगितले. बँकेच्या शुभारंभाआधीच वीस कोटी रुपयांची ठेवी जमा झाली असून विधानसभा मतदारसंघातील जनतेने दाखवलेल्या विश्वासाबद्दल आभार व्यक्त केले. अंजुम कांदे यांनी यावेळी खातेदार आणि बँक यामध्ये कधीही दुरावा निर्माण होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ असा विश्वास दाखवला. या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले नेते मंडळी, व्यापारी वर्ग, शेतकरी बांधव तसेच महिला वर्गाने सर्व संचालक मंडळाचे अभिनंदन केले. प्रतिनिधी किरण काळे, नांदगाव.
महाराष्ट्र. अर्थातच तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल की आपण स्लोगनच असं बनवलेलं आहे की विश्वास तुमचा, जबाबदारी आमची. आत्ताच सुहासने सांगितल्याप्रमाणे नक्कीच तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही, कारण आर्थिक देणं घेणं हा सगळ्यात मोठा वैरी होण्याचा बेस असतो आणि ते वैर आपल्या उभयांतांमध्ये असं म्हणूया आपण, कारण इंडिव्हिज्युअल कोणाचं नाव न घेता तुम्ही खातेदार आहात आणि ही बँक आहे, या एका नात्यामध्ये कुठेही दुरावा निर्माण होणार नाही याची काळजी आम्ही पूर्ण कुटुंब घेणार आहोत आणि तुमच्या विश्वासाला खरंच कधीही भविष्यात तडा जाणार नाही याची शाश्वती आणि खात्री आम्ही तुम्हाला देत आहोत. धन्यवाद. सर्व एका विनंतीला मान देऊन आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित झाले त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार.
होता, परंतु दुर्दैवाने ह्या बँकेचे दोन करोड रुपये देणं बाकी होतं आणि डायरेक्टर लोकांनी राजीनामा दिला होता. मला असं वाटलं की आता बँकेचं लायसन मिळत नाही, आपण कुठेतरी गोरगरिबांचे डुबलेले दोन करोड रुपये दिले पाहिजे आणि बँकेकडे आले पाहिजे. आम्ही कौटुंबिक सगळे एकत्र बसलो आणि एकाच दिवशी ज्यांना दोन कोटी रुपये द्यायचे होते त्यांना सगळ्यांना माझ्या घरी बोलून घरच्यासारखं जेवण करून दोन करोड रुपये परत दिले. तसेच या नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या मायबाप जनतेने इतका विश्वास ठेवला. प्रथमतः मी ह्या बँकेचा चेअरमन बायकोला केलं. त्याचं कारण असं आहे की महिलांना कुठेतरी न्याय मिळेल आणि मी आपल्या कोणालाही हो म्हणतो, ज्यांनी आपल्या भरोशावर पैसे टाकणार आहेत त्यांच्या पैशाची विगतवारी ही व्यवस्थित झाली पाहिजे. तिला सांगितलं, तू बँकेत बसताना प्रथमतः नाही म्हणायला शिक, योग्य कर्जदारालाच कर्ज दे. आणि म्हणून आपण ही बँक महिलांसाठी खास करून ही बँक आपण ठेवलेली आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की ज्यावेळेस अंजुम सुहास कांदे चेअरमन या बँकेचे झाले झाली त्याच्या पंधरा दिवसामध्ये वीस करोड रुपयाच्या ठेवी बँक चालू व्हायच्यात आल्या. खरं तर या नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या जनतेचे किती आभार मानावा, कारण मतदान मिळतं सर्व होतं, परंतु पैशाचा विश्वास हा बरेच कमी लोक ठेवतात. परंतु बँक चालू व्हायच्या आत वीस कोटी रुपयाच्या ठेवी आल्या. आजही आपण काही मला वाटतं पैसे ठेवले, आपण धन्यवाद. तर मला सांगायचं एकच आहे का मी ही बँक ज्या नॅशनल बँकेमध्ये अडीअडचणी होतात, नॅशनल बँकेमध्ये कस्टमरचे नुकसान होते, शेतकऱ्यांना बाजू अवहेलना होतात, हे कागद पाहिजे, तो कागद पाहिजे, हे पेपर पाहिजे, ते पेपर पाहिजे. मी आपल्याला विश्वास देतो की ह्या बँकेमध्ये कोणी पैसे ठेवायला आला, कोणी कर्ज घ्यायला आला, कोणी सोनं ठेवायला आला, कोणी मुलांसाठी आला कर्ज घ्यायला किंवा कशासाठी जरी आला तरी त्याला आपल्याला आश्वासित करतो की त्याला नम्रपणे वागणूक मिळेल आणि त्याच्या ज्या मनातल्या इच्छा आहे त्या इच्छा पूर्ण होतील, असे या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करतो. तसेच मी आपल्याला शब्द देतो की आपण आपल्या आयुष्याची जी पुंजी पुंजी आहे किंवा आपण दरवर्षी कष्ट करून आपल्याकडे जे पैसे जमा होतात ते नॅशनल बँकेमध्ये कमी व्याजाने ठेवल्यापेक्षा आपल्या बँकेत ठेवा. मी आपल्याला आमदार या नात्याने विश्वासित करतो, आश्वासित करतो की ह्या बँकेचं काही होणारच नाही, बँक शंभर टक्के जोरात चालेल, परंतु आपल्या पैशाला शाश्वती म्हणून आपण पैसे बँकेत न ठेवता सुहास कांदेच्या घरात पैसे ठेवलेले अशा आपल्या पैशाची जबाबदारी स्वीकारला जाईल, असे या ठिकाणी आश्वासित करतो. तसेच ज्याला कर्ज आहे त्यांनी सुद्धा व्यवस्थित हप्ते भरा, जेणेकरून त्यांनी सुहास कांदेकडनं उसने पैसे दिले ते परत दिले पाहिजे, अशा काळजीने त्यांनी हप्ते भरा, अशी या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.